आम्हाला कोणाच्याही कुबड्यांची गरज नाही. अमित शहांनी हे फक्त आणि फक्त विरोधकांना सांगितलं नाही, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनाही सांगितले. वेळ टायमिंग सांगतोय की अमित शहांनी बोलता बोलता अंदाजपंचे हा टोला मारला नाहीये, तर सध्या एकनाथ शिंदेच्या हालचाली आणि अजित पवारांची सुरू असलेली घालमेल हे ओळखूनच अमित शहांनी हा टोला लगावलाय. देवेंद्र फडणवीसांचा महाराष्ट्रापुरता ॲक्सेस आहे, पण जे काही अभूतपूर्व कला किंवा कलाटणी देणारे निर्णय घेतले जातात ते आजही दिल्लीचा हायकमांडच महाराष्ट्राविषयी घेत असतो आणि यामुळेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले होते. तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणत होते मला सरकारच्या बाहेर राहायचंय आणि आत्ता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे म्हणत होते मला सरकारच्या बाहेर राहायचंय. या सगळ्या गोष्टींमध्ये अमित शहांनी सांगितलंय की आम्हाला कोणाच्याही कुबड्यांची गरज नाहीये. एकनाथ शिंदेच्या आत्ताच्या घडीला जर त्यांच्या आजूबाजूचं चक्रव्यूह जर बघितलं तर सगळं काही डिपेंड आहे 12, 13 आणि 14 नोव्हेंबरच्या सुनावणीवरती. अंतरिम सुनावणी ती होईल, अंतिम निकाल तिथे येणार आहे. एकनाथ शिंदेंना एकतर त्यांची पार्टी मर्ज करावी लागणार तीही भाजपामध्ये, किंवा मग स्वतंत्र एखादा नवीन पक्ष काढावा लागेल, अशी परिस्थिती तयार होऊ शकते. मी आधीही सांगितलं होतं की फक्त दोन निर्णय फिरले तरी सुद्धा सगळे चक्रव्यूह फिरवले जाऊ शकतात. सध्याच्या घडीचा भाजपनं टायमिंग कसा शोधलाय ते पहा ना. एकीकडे स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका, मुंबई, ठाणे लढायचं तर 50-50 करा असं एकनाथ शिंदे म्हणतात. भाजप म्हणते 50-50ची गरज नाही, आम्ही स्वबळावर लढू. स्वबळावर लढताय तर किती मोठा फटका शिंदेंना बसतो हे शिंदे ओळखू नये. पुण्यासारख्या मोठ्या महानगरपालिकेवर अजित पवार, एकनाथ शिंदे, भाजप एकला चरोरेचा नारा देतात. एवढाच विषय नाहीये फक्त. देवेंद्र फडणवीसांनी मागच्या काही दिवसांपूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं, जिथे युती होणार नाही तिथे सुद्धा आम्ही विरोधकांवरती खूप, म्हणजे सत्ता आपल्यासोबतच असलेले शिंदे अजित पवारांवरती खूप टोकाची टीका करू नका असं कार्यकर्त्यांना सांगणार, पण शेवटी ते कार्यकर्तेच. तिकडे धंगेकर विरुद्ध मोहोळ, ठाण्यामध्ये जर विचार करायचा ठरला तर गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे, रायगडचा विचार करायचा ठरला तर तटकरे विरुद्ध भरत गोगावले, राष्ट्रवादीतच विचार करायचा ठरला तर अमोल मिटकरी विरुद्ध संग्राम जगताप. राजकारणाचा गेम इथे सुरू नाहीये. तिकडे छगन भुजबळ, धनंजय मुंडे नवीन राजकीय आखणी करतायत आणि त्यात शहांचं आम्हाला कोणत्याही कुबड्यांची गरज नाही हे स्टेटमेंट. राजकीय होणाऱ्या अंदाज हालचालींवरती भाजपा बारीक लक्ष ठेवणे. ठाकरेंप्रमाणे इथे होणार नाहीये की एकनाथ शिंदे नाराज आहे नाराज आहे ठाकरेंना सांगितलं जात होतं, मात्र तरीही ठाकरेंनी डोळे झाक केली. आणि पवारांप्रमाणे होणार नाहीये, पुतण्या तुमचा कधी घात करू शकतो, वय तुमचं 85 झालंय, रिटायर व्हा, हे पक्षात असताना अजित पवार शरद पवारांना सांगत होते. पक्षाचा अध्यक्ष बनू द्या, पवार साहेबांच्या डोळ्यादेखत जर एखादा त्यांचा वारसदार उभा राहत असेल राजकीय तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, हे अजित पवार हिंट देत होते. शरद पवारांना वाटलं नाही, एवढ्या टोकाचं होणार नाही. पण तसं भाजपाचं नाही. भाजपाला दिसतंय एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये दोन गट तयार झाले, एक उदय सामंत, दुसरे एकनाथ शिंदे. भाजपाला दिसतंय की अजित पवारांच्या पक्षात दोन गट तयार झालेत, एक सुनील तटकरे, दुसरे अजित पवार आणि तिसरे छगन भुजबळ. बरं, हे जे आपल्याला वरवर दिसतंय तेवढंच नाहीये, यामध्ये भाजपाचे आतून या दोन पक्षांमध्ये पेरलेले किती हेही माहीत नाही. अमोल खताळ, विठ्ठलराव लंघे, काशीनाथ दाते हे सगळे विखेंची माणसं आहेत, विखे भाजपात आहेत. माणसं बदलली की पॅटर्न बदलणार आहे. आणि त्यामुळे सध्याच्या घडीला एकनाथ शिंदेंची सुप्रीम कोर्टातील होणारी सुनावणी, स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने केलेली कोंडी, एकनाथ शिंदेंचे आणले गेलेले अडचणीत मंत्री आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय आणि आता फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या निर्णयांना मिळालेली स्थगिती, सगळ्या गोष्टी सांगतायत की एकनाथ शिंदेंना ज्या हेतूसाठी मोठं केलं गेलं होतं तो हेतू आता साध्य झाला. डायरेक्ट हटवण्यापेक्षा थोडं थोडं करून एकनाथ शिंदेंना संपवण्यामध्ये भाजपा जास्त इंटरेस्टेड आहे आणि त्यानुसारचं सध्याचं राजकीय प्लॅनिंग आखलं जात आहे. यामध्ये एक जरी पक्ष फुटतोय किंवा संपतोय तरीही 2029चं राजकारण सोपं होतंय. अजित पवारांना बाहेर काढण्यासाठी भाजपाकडे चालून आलेला मुद्दा म्हणजे संग्राम जगतापांच्या हिंदुत्ववादी भूमिकेला केलेला विरोध. अजित पवार हिंदुत्ववादी भूमिकेच्या विरोधात जात आहेत म्हणून आम्ही त्यांना पक्षातून बाजूला करतोय किंवा त्यांच्यासोबतची युती आम्ही नाहीशी करतोय हे सांगायला भाजपाला कारण भेटलंय. शिंदेंबाबत कारण भेटत नाहीये आणि ते कारण शोधण्यासाठी एकनाथ शिंदेंचे मंत्री किती भ्रष्ट आहेत हे दाखवण्याचा बी प्लॅन तर ऍक्टिव्ह झाला नाहीये ना, असा प्रश्न तयार होतोय. त्यामुळे शहांनी विधान करणं की आम्हाला कुबड्यांची गरज नाहीये, फडणवीसांनी विधान करणं की जिथे स्थानिक कार्यकर्त्यांना वाटतं युती नको तिथे युती नको, फक्त टीका करताना जरा आपलेच हे भान ठेवा, हे सूचक केलेलं वक्तव्य आणि शिंदेंची भली पहाटची दिल्लीवारी. सिक्वेन्स सांगतोय राजकीय उलथापालथ अटळ आहे. आता जुळवून किती घेतात यावरती पुढची राजकीय समीकरणं अवलंबून असणार. जो काही खेळ खेळला जाणार तो सुप्रीम कोर्टातच खेळला जाणार. मागच्या सुनावणीत जस्टिस सूर्यकांत यांनी कपिल सिब्बलांना एक सल्ला दिला होता. आमदार अपात्रता प्रकरण आणि पक्ष आणि चिन्हाबाबतचे दोन वेगवेगळे प्रकरण आहे. आमदार अपात्रता प्रकरण अध्यक्ष म्हणजे विधानसभा अध्यक्षांकडे जातं आणि चिन्ह आणि पक्षांचं प्रकरण जे आहे ते निवडणूक आयोगाकडे जातं. दोन्ही प्रकरणांसाठी दोन वेगवेगळे खटले सुरू आहेत. तुम्ही सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सल्ला घ्या आणि हे दोन्ही प्रकरण एकाच दिवशी उरकता येतील यासाठीचं नियोजन लावा. हा भूषण गवईंच्या नावाने दिलेला सल्ला.
कपिल सिब्बलांनी युक्तिवादासाठी मागितलेली शेवटची 45 मिनिटं आणि दोन निर्णयांवरती प्रश्न. एक, राहुल नार्वेकरांनी दोन्हीही पक्षांचे, ठाकरे आणि शिंदेचे दोन्ही पक्षांचे आमदार पात्र कसे ठरवले? दोघांपैकी एकाचा पक्ष तर इनव्हॅलिड होता हे तर माहिती होतं, मग तरीही दोन्ही पक्षांचे आमदार तुम्ही पात्र कसे ठरवले? आणि दुसरा, सरन्यायाधीश असताना धनंजय चंद्रचूड यांनी सांगितलं होतं की विधिमंडळाच्या बहुमताच्या आधारावर एखाद्या पक्षाचा ताबा एखाद्या व्यक्तीला देता येत नाही. मात्र निवडणूक आयोगाने विधिमंडळाच्या बहुमताच्या आधारावरच पक्ष आणि चिन्हाचा ताबा शिंदेकडे दिला. दोन्हीपैकी एक निर्णय जरी फिरतोय तरी सुद्धा ठाकरेंसाठी आशेचा किरण जागा आहे. गेल्या 3-3.5 वर्षांपासून ठाकरे या सुनावणीकडे डोळे वटारून बघतायत. एक शेवटचा आशेचा किरण त्यांना सुप्रीम कोर्टाकडून आहे. शरद पवार, अजित पवार या भूमिकेमध्ये नामाने राळेत. मुळात जे काही सिक्वेन्स, जे काही निष्कर्ष ठाकरेंच्या केससाठी लागू केले होते ते जसेच्या तसे पवारांच्या केससाठी लागू केले जात नाही. पवारांच्या घटनेमध्येही कुठला फॉल्ट नाहीये, मग तरी सुद्धा अजित पवारांना कोणत्या तत्वावरती पक्ष आणि चिन्ह दिला गेला या प्रश्नासाठी पवार हा मुद्दा लावून धरू शकतात. मात्र पवार शांत आहे. मधल्या काळात शरद पवार, अजित पवार यांच्यात उठणं बसणं झालंय, बैठका झाल्यात, फॅमिली फंक्शन अटेंड केलेत, अर्थ त्यांनी जुळवून घेतले. आता ठाकरेच फक्त या मुद्द्यामध्ये वनवासी झाले. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये यामध्ये काय घडणार यावर सुद्धा शिंदेचं भवितव्य अवलंबून आहे. या सगळ्या घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.